बँकिंग क्षेत्रामधील ही सर्वात मोठी, त्याला काय म्हणतात की बुक अपडेट ही न्यूज आहे, म्हणजे पुस्तक अपडेट करायचं आहे. जे AU Small Finance Bank आहे, लघु बँक, त्याला RBI ने युनिव्हर्सल बँकेचा हा दर्जा दिला आहे, मान्यता दिलेली आहे. 2014-15 नंतर म्हणजे 10 वर्षानंतर पहिल्यांदा असं झालेलं आहे की RBI ने कुठल्या नवीन बँकेला परवाना दिलेला आहे. 2014-15 मध्ये IDFC आणि बंधन फायनान्स या दोन कंपन्यांना कमर्शियल बँकेचा दर्जा दिलेला होता, म्हणजे मान्यता दिलेली होती. त्यानंतर पहिल्यांदा असं झालेलं आहे की AU Small Finance बँकेला युनिव्हर्सल बँकेचा काय दिला, हा दर्जा दिला. साहजिक आहे, आयोग तर काही एवढा वरवर प्रश्न विचारणार नाही, तर इथं अशा गोष्टी आपण समजण्याचा प्रयत्न करू की जे exam point of view important आहे पण तुमच्या अभ्यासामध्ये येत नाही. कुठली गोष्ट, तर वही पेन काढा आणि मी जे सांगतो ते व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. आता बघा, जेव्हा एखादी स्मॉल फायनान्स बँक असते आणि या स्मॉल फायनान्स बँकेला, ज्याला आपण लघु बँक म्हणतो, पुस्तकात वाचलं असेल ना, आपण बेसिक बॅच मध्ये शिकतोच, स्मॉल फायनान्स बँकेला जेव्हा व्यापारी बँकेचा हा परवाना दिला जातो, ज्याला कमर्शियल बँक म्हणतात, तर त्यासाठी वेगळे निकष आहे आणि डायरेक्ट व्यापारी बँकेला परवाना द्यायचा असेल तर वेगळे निकष आहे. इथं आपण बघणार आहोत की जे AU Small Finance बँकेला कमर्शियल बँकेचा, युनिव्हर्सल बँकेचा दर्जा दिला, त्यासाठी निकष काय असते. तर पहिला निकष असतो की मागच्या 5 वर्षामध्ये त्या इन्स्टिट्यूशनचा, त्या बँकेचा जो ट्रॅक रेकॉर्ड आहे त्या संस्थेचा, तो हा व्यवस्थित हा ट्रॅक रेकॉर्ड असला पाहिजे. नंबर 1, वही पेन घेऊन लिहित राहा. दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे काय, तर ती स्टॉक मार्केटमध्ये ती काय पाहिजे, रजिस्टर्ड पाहिजे, नोंदणीकृत ही पाहिजे. नंबर 2. नंबर 3, जे पेडअप कॅपिटल आहे, पेडअप कॅपिटल म्हणजे स्वतः जवळचे पैसे, ते 1000 कोटी पाहिजे. लक्षात ठेवा, जर लघु बँक स्थापन करायचं असेल तर 200 कोटी लागते, पण जर लघु बँकेला व्यापारी बँकेचा परवाना पाहिजे असेल तर 1000 कोटी पाहिजे. मागच्या 2 फायनान्शियल इयरमध्ये ती कंपनी म्हणजे ही स्मॉल फायनान्स बँक ही काय पाहिजे, ही प्रॉफिटमध्ये पाहिजे. आणि नंबर लास्ट, तिचा NPA हा काय पाहिजे, कमी, ग्रॉस NPA 3% पेक्षा कमी आणि नेट NPA हा 1% पेक्षा काय पाहिजे, हा कमी पाहिजे. ठीक आहे, या निकषामध्ये जर ती कंपनी बसत असेल तर त्या स्मॉल फायनान्स बँकेला व्यापारी बँकेचा परवाना देण्यात येतो. आणि यामध्ये जे AU Small Finance Bank आहे बरोबर. जयपूरला याचं मुख्यालय आहे बरं का. या AU small बँकेचं, याला कमर्शियल बँकेचा काय दिला आहे? हा दर्जा दिलेला आहे, बरोबर. आणि बेसिकली खूप मोठी न्यूज आहे, म्हणजे 10 वर्षानंतर असं काहीतरी होत आहे, बरोबर नाही का? आणि नवीन बँकेला परवाना द्या असं सर्वप्रथम 1991 मध्ये, त्याला आपण फायनान्शियल रिफॉर्म बँकिंग रिफॉर्म समिती म्हणतो, नरसिंहन समिती, त्या नरसिंहन समितीनं पहिल्यांदा म्हटलं होतं बरं का की नवीन बँकेला भारतामध्ये परवाना द्या. आणि हा PYQ सुद्धा आहे. काय तर या दृष्टीनं त्याला काय म्हणतात की बुकमध्ये अपडेट करून घ्या, नोट्स तर मी टेलिग्रामवर अवेलेबल करून दिलंच तुम्हाला, त्यात काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे इथपर्यंत. याचं कारण आजचं करंट हे उद्याचं बेसिक असते बरं का, आणि इकॉनॉमिक्सचे क्वेश्चन थोडे काय हे डायनामिक असतात. ठीक आहे, चलो thank you.